श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावण महिन्यामधील दुसरा सोमवार. सोमवार हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि श्रावण सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची होईल तितकी सेवा आणि उपासना करत असतो. कशासाठी? तर आपल्या जीवनातलं दारिद्र्य, दुःख, अडचणी, दोष दूर व्हावेत आणि आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहे तर ते संपून जावेत, यासाठी आपण सोमवारी भगवान शिवशंकरांची आराधना उपासना करत असतो. तर उद्या जो श्रावण सोमवार आहे त्या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शशयोग तयार झाल्यामुळे या सोमवारचं महत्त्व अजूनच वाढतं. तर या सोमवारी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल तर शेवटी थकून आपण जे काम हातामध्ये घेतलेलं आहे तर ते सोडून देत असतो. कष्ट करूनही जर आपल्याला त्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर एकदा आपण हे उपाय जे आहेत तर ते करून बघायला पाहिजे. आपण हे उपाय कशासाठी करतो? तर कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी. आणि ज्यावेळेस या काही तिथी असतात ना, या तिथींना तुम्हाला असं जाणवत असेल की आता ह्या पवित्र तिथी असतात, जसं की श्रावण सोमवार असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, यावेळेस आपल्याला काय जाणवतं की आपल्या घरामध्ये यावेळेस खूप जास्त प्रमाणात कटकट, भांडण, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणात होतात. ज्यावेळेस या तिथी जवळ येतात जातात ना, तर त्यावेळेस आपल्याला असं जाणवतं की ही जी भांडणं आहेत तर ती खूप मोठ्या प्रमाणात होत असतात आणि आपल्या घरामध्ये त्यावेळेस आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मकता जाणवत असते. तर ह्या ज्या पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींना आपण हे उपाय केले तर घरामधील नकारात्मकता संपल्यामुळे काय होतं की आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर तुम्हाला सर्वांनाच उद्या हा एक उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक रुईचं पान लागणार आहे. रुईमध्ये दोन प्रकार असतात, एक पांढरी रुई असते आणि एक निळी रुई असते. तर आपल्याला इथे पांढऱ्या रुईचं जे पान आहे तर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला घरून जात असताना एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर हे पाणी तुम्हाला त्या झाडाला तिथे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथून त्या रुईचं एक पान घरी तोडून घेऊन यायचं आहे. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडे आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. तसेच एक झाड आहे ते म्हणजेच हे पांढऱ्या रुईचे. हे झाड महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडाची पाने अर्पण करणं शुभ मानलं जातं आणि शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तंत्र साधण्याचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाचे विशेष महत्त्व आहे. रुईच्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाचा निवास असतो आणि त्याचबरोबर रुईचे झाड जर आपल्या घराच्या अवतीभोवती असेल तर नकारात्मक शक्तींचा जो परिणाम आहे तर तो आपल्या घरावरती होत नाही. घरावर कधीही जादू टोणा होत नाही किंवा तंत्रमंत्र याचा वाईट परिणाम हा आपल्या घरावरती होत नाही. रुईच्या पानांमध्ये भगवान शिवशंकरांचा निवास असतो. रुईच्या खोडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आणि 33 कोटी देवीदेवतांचा निवास असतो. या रुईच्या झाडाला देवरुई असं सुद्धा म्हटलं जातं. तर इतकं महत्त्व या रुईच्या झाडाला आहे. तर या रुईच्या झाडाचं एक पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर सर्वात प्रथम हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याची तुम्हाला नंतर मिक्सरमध्ये बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे बारीक तुम्हाला मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे. आता ही जी प्युरी तुम्ही तयार केलेली आहे एका तुम्ही वाटीमध्ये काढून घ्या आणि एक तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे किंवा एखादा दिवा घेतला तरीही चालेल. ही प्युरी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. अगदी थोडीशी टाकायची, खूप जास्त टाकायची पण गरज नाही आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि तुम्हाला 2 फुलवाती तयार करून घ्यायच्या आहेत. 2 फुलवाती आपल्याला इथे लागणार आहे. लांब वात आपल्याला इथे वापरायची नाही आहे. 2 फुलवाती ह्याही तुपामध्ये प्रथम भिजवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या फुलवाती त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये तेजपत्ता जो असतो बघा, तर तो तेजपत्तासुद्धा थोडासा क्रश करून म्हणजेच असा थोडासा बारीक करून तुम्हाला त्यात टाकायचा आहे. थोडीशी दालचिनीची पावडर तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला रुईच्या झाडाचा पानाचा पासून आपण जो हा दिवा तयार केलेला आहे तर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरातून हा दिवा फिरवायचा आहे. फिरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर हा दिवा तिथे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तिथे बसायचं आहे. बसून तुम्हाला तिथे शिवमहिमा स्तोत्र जे आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता हे शिवमहिमा स्तोत्र तुम्हाला कुठे मिळेल तर तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल, स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये हे आहे. आता तुमच्याकडे हे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा शिवमहिमा स्तोत्र, हे स्तोत्र तुम्हाला लगेच मिळून जाईल. आणि हा दिवा जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत विझता कामा नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे, रुईच्या जे झाडाचं पान आहे तर रुईच्या पानापासून आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्या घरात आपण प्रज्वलित केल्यामुळे घरातील नकारात्मकता संपून जाते, घरातील दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य, विघ्न आणि वाईट शक्तींचा जो काही दुष्परिणाम आपल्या घरावरती आहे तर तो सर्व संपून जाऊन आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. त्याच्यानंतर हा दिवा जळेल तोपर्यंत जळून द्यायचा. नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा स्वच्छ त्यातलं जे साहित्य आहे तर ते उरलेलं असेल तर निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकलं तरीही चालेल. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि परत तुम्ही घरामध्ये यूज करायचा. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता संपून जाते. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे.
9 वाजेच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला 9 वाजेच्या आत का करायचा आहे, कारण हे जे झाड आहे तर ते सूर्याचं प्रतिनिधित्व करत असतं. त्यामुळे सूर्य ज्यावेळेस उगवता असतो त्यावेळेस जर आपण हा उपाय केला तर अजून याचे फायदे हे आपल्याला जास्त होत असतात. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.